जय खानदेश मित्र सोनी, कशा असेल? एकदम भारी ना रावालीच पाहिजे मित्र सोनी. खूप दुःखदायक आणि खूप कसं तरी वैर ना मित्र सोनी. आज मी मना असा किस्सा आहे ना मित्रांनो मना सांगे आज की आज म्हणा आज अजूनपर्यंत बी धडधड वैर ना मित्रांनो. काय होईल किस्सा तो शेवटपर्यंत नक्कीच दग्यात व्हिडिओ मा तुम्ही दकासो मित्र सोनी. शेजारना दुकानमा चोरी होईनी मित्र सोनी. पाहिजे मी आज दुकानमा उनू पायटा पायटा म्हणा रोजना जो रूट आहे तो येस मसंग किरान तू आजूबाजू सगळ्या दुकानात कस उनू म्हणजे मी सगळ्या दुकानात कस दुसरानी राहू का कोणी बी राहू तर दुकानात कस काय होईल नाही होईल. मग मी आज पायटा म्हणून मित्र सोनी की दक पाणीने एक पाईपलाईन पुढे झाली होती. मग दूधवाला का बाया वगैरे काय बसेल होतात, आजी बाया बसेल होतात. मग त्यासला विचार आजी म्हटलं एवढं पाणी का तंगी राहणार म्हणतो आजी. आजी म्हणे भाऊ म्हणे तर ते पाईपलाईन पुढे जायला शे भाऊ म्हणे अशी अशी होईल शे म्हणे. मग अशी का म्हणे. मग माले वाटणं मी आले दका म्हणा मी कुठं बी खोलेल नव्हतं म्हणा आलं सटरनं. तर काय होय ना मी दक मग कोण झोपेल होईन बुवा अशी म्हणे मी न करता आहे गरजेचं माकू घाण की बाई घाण बोलती शे भाऊ म्हणा दुकाना बाहेर म्हणता आज काय काय इकडे घाण होईल शे यार म्हणलं. मग मी दक एक मग थोडंसं बॅटरी लाई दक तर बाजूनं सटर उघडं होतं. हत्तून भय म्हणतं बाप म्हणा अंगमा पुरं दड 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 व्हायला लागे बापरे म्हणतं आडे शंभर टक्का चोरी होईल शे म्हणतं. मग आम्हा गा गावना त्या मासे फि फिरतं म्हणजे पायटामा होईने म्हणजे खेडागावमा सवय शे पायटामा लोक उडा चार वाजता उडी जातात लोक उठणार. मग बॅटरी बॅटरी लाईन एक जण आराम आराम मी सागर सागर कोण काय होतं नाही. मग ते बाबा एक बाबा होता काय गे नातोबा म्हणे म्हटलं बाबा म्हटलं असं असं होईल शे म्हटलं आई अडे सडवूच केले म्हणतं चोरी होईल म्हणतं. तर बडा बाया पहिना का भाऊ म्हणे काय होय गे म्हणे म्हणतं आजी म्हणतं अशी अशी सटर उचकायनी हाय दकी राहतात म्हणतं त्या काहीतरी वय झाले म्हणतं चोरी होईल म्हणतं दगिल्या म्हणतं. मग तशा दहा दहा मी पाच ते सात फोन लावा मित्र. मग मित्र सोनी असं होय ना मग त्या आजी बाबा काय बोलणार मला भाऊ म्हणे काही हात वगैरे काय लावू नका म्हणे कोण काय जायचे नाही जायचे आपल्याला काय माहीत नाही. मग ते म्हणे फोन कर भाऊ म्हणे. मग तो बोलले मी चार पाचदा फोन करा तर भाऊने काय उचला नाही. मग आमना विजू मिस्त्री येतात ते म्हणे दा म्हणे काय म्हणे म्हटलं असं असं वय झाले ते तात्काळ त्यासनी गाडी काढी म्हणतात त्यासना घर लिहायला घ्यात म्हणजे त्यासनी दुकान आहे त्यासले लेवाले घ्यात की अशी अशी वय झाले बापू म्हणे उठा म्हणे. त्या काय उठत नाही लवकर उठत नाही. मी बी फोन लावा मग बापू म्हटलं असं असं वयले तुम्ही लवकर या म्हणे. त्या उन्हात पडत दुकान बिकान खोली तुमले तो व्हिडिओ मग मी व्हिडिओ नक्की टाकसो मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो काय होईल होतं नाही होईल होतं. तर मित्र सोनी तो व्हिडिओ मारो तुम्ही नक्की दाखवू.
शकता किती चोरी होत. मित्रांनो, मन एकच म्हणणं आहे, आपलं जे व्यवसाय करतं, घर असो काय दार असो, ज्या आपल्या परिसरात ज्या लोक आहेत ना त्या सुद्धा ध्यान ठेवा. ते कोणी काय असो ना, घर मान असो का बाहेर नसो, त्यातले जास्त फिरू देऊ नका. पैसा मोजताना, पैसा ठेवताना, सोनं ठेवताना काळजीपूर्वक नीट ठेवा. आज आवजी भावना संगे किस्सा होईना, आज म्हणा यावर बी होऊ शकस. तर मित्र सोनी मला काय हाय नाही, आनंद नाही होईना ना किंवा काही होईना, पण दुःख वाटी ना, कारण की आज तो भावना आज दुकान पुढे गे पंचवीस ते तीस हजार रुपये नुकसान होई गे, त्यांना काय हाय नाही. पण आज तो भावनं नुकसान होईना, पण तो भावावर आज बीत नाही, तर काल दिवस सकाळी उठून म्हणा यावर बी येईन. पण असं म्हणा म्हणणं आहे माध्यम तुमले सोशल मीडियावर माहिती देणं आहे की भाऊ तुम्ही काळजीपूर्वक पैसा मोजताना चार लोकेसना पैसा मोजू नका, लागे ते घर जावा, एकच रूम राहा, एकला राहावा आणि पैसा मोजा ना. मित्रांनो, कोणावर विश्वास ठेवाना नाही, कारण की ते कोणी दखेल शे तो भाऊ आळे चार पाच उन्हा होईन काय दखेल कसे दखेल शे ते नक्कीच दखीनी ते कार्यक्रम होईल शे. मित्रांनो, तुमले एवढं म्हणा हे दोषी जर तुमले व्हिडिओ आवडणार तर चांगला म्हणजे आपलं चॅनलला सबस्क्राईब नक्कीच काही ठेवा आणि इतरांना नक्की शेअर करतात. जय खानदेश, जय शिवराय, जय महाराष्ट्र.